तर Eknath Shinde आणि शिवसेना नेत्यांमध्ये खलबतं सुरू आहेत. शंभूराज देसाई, दिपक केसरकर, रवींद्र फाटक या बैठकीला उपस्थित आहेत. दिल्लीमध्ये नेमकी काय भूमिका मांडायची यावर चर्चा झाल्याची माहिती समोर येते आहे. मंत्रिपदाबाबत सुद्धा चर्चा झाल्याची माहिती समोर येते. सूत्रांनी ही माहिती दिली आहे. तर एकीकडे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील अशी सूत्रांची माहिती आहे, तर दुसरीकडे शिवसेनेमध्ये सुद्धा जोरदार बैठका सुरू आहेत. शंभूराज देसाई, दिपक केसरकर, रवींद्र फाटक यांच्यात बैठक झालेली आहे. मंत्रिपदाबाबत बैठक झाली आहे. कोणती मंत्रिपदं शिवसेनेकडे घ्यायची, कोणत्या मंत्रिपदासाठी आग्रह करायचा या संदर्भात या बैठकीत चर्चा झाल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. त्यामुळे आता राज्यात राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. एकीकडे मुख्यमंत्रीपदाचं नाव समोर येईल, तर दुसरीकडे मंत्रिपदासाठी सुद्धा तीनही पक्षांची जोरदार बॅटिंग सुरू आहे, बैठका सुरू आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेत. शुभम, एकीकडे मुख्यमंत्री कोण होणार याची जोरदार चर्चा सुरू आहे दिल्लीत, यासाठी बैठका सुरू आहेत, तर दुसरीकडे शिवसेनेच्या सुद्धा बैठका सुरू आहेत मंत्रिपदाबाबत. खास करून चांगली मंत्रिपदं ही आपल्याकडे असावीत, दर्जेदार मोठी मंत्रिपदं ही आपल्याकडे असावीत, यासाठी शिवसेनेत सुद्धा बैठका सुरू आहेत.
अगदी बरोबर जगदीश, आपण बघू शकतो आता काळजीवाहू मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे जे आहेत दिल्लीच्या दिशेने गेलेले आहेत. दिल्लीमध्ये तिन्ही मोठ्या नेत्यांची अमित शहा यांच्यासोबत बैठक होणार आहे. अमित शहा यांच्या निवासस्थानी जे आहे ही बैठक होणार आहे आणि त्याचमुळे कुठेतरी आता महाराष्ट्राचा नवीन मुख्यमंत्री कोण असेल याबद्दलची चर्चा जी आहे ती जोरदार रंगू लागलेली आहे. आपल्याला माहिती आहे चार दिवस झालेले आहेत महाराष्ट्राचे निकाल हाती आलेले आहे. महायुतीला महायुतीला जी आहे सत्ता मिळालेली आहे आणि आता मुख्यमंत्री कोण असेल याच्यावर चर्चा सुरू आहे आणि त्यामध्येच मुख्यमंत्री पदाचं नाव समोर आल्यानंतर नेमकं आता मंत्री देखील कोण असतील याबद्दल जी आहे ती देखील चर्चा जी आहे ती झालेली आहे. शंभूराजे देसाई, दिपक केसरकर आणि रवींद्र पाठक आणि अन्य नेत्यांमध्ये जी आहे मुख्यमंत्री Eknath Shinde हे दिल्लीला रवाना होण्यापूर्वी त्यांची वर्षा निवासस्थानी जी आहे बैठक झाली आहे.
जी
ठाण्यावरनं ते दुपारी निघाले होते, तिकडनं ते वर्षा या ठिकाणी दाखल झालेत आणि आता काही वेळ आधीच जे आहेत दिल्लीच्या दिशेने रवाना झालेले आहेत. त्यामुळे आता महाराष्ट्राची मंत्र्यांची यादी आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांची यादी दिल्लीवरनं उद्या थेट महाराष्ट्रात येईल आणि अवघ्या तीन ते चार दिवसात जी आहे शपथविधी सोहळा पार पडेल आणि त्यानंतर नवीन सरकार जे आहे त्याचं नवीन अधिवेशन देखील होईल.
ठीक आहे,
जगदीश.
धन्यवाद शुभम दिलेल्या माहितीबद्दल.